करोडो रुपयाचा महसूल बुडवून लाखोंची कमाई करणाऱ्या अधिकाऱ्याचे हप्ते चालू, कारवाई बंद. वर्धा-यवतमाळ - नांदेड नवनिर्मित रेल्वे विकास प्रकल्पाच्या खोदकामातील गौण खनिज खुल्या बाजारात खुलेआम विक्री केले जात असून दर दिवशी करोडो रुपयांचा शासनाचा महसूल बुडवून लाखो रुपयांची कमाई महसूल विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमतानं रेल्वे कंत्राटदार, उपकंत्राटदार करीत असल्याची तक्रार अमोल कोमावार व्हिसल ब्लोअर यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना केलेली आहे. सविस्तर वृत्त असं की केंद्रीय रेल्वे विभागाकडून रेल्वे विकास कामाचे रेल्वे विकास निगम लिमिटेड यांच्या करवी केल्या जात असून रेल्वे कंत्राटदारामार्फत अर्थवर्क आणि ब्रिज वर्क असे वेगवेगळे करून हे काम सध्या तालुका दिग्रस, तालुका महागाव, तालुका उमरखेड व तालुका पुसद येथून अतिशय वेगवान गतीनं चालू आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या अनेक विकासाची कामे दिग्रस, महागाव, उमरखेड व पुसद या तालुक्यातून चालू असून यातील भ्रष्टाचाराची मोठी रक्कम वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यांकडे जात असल्याची सुद्धा चांगली चर्चा महसूल वर्तुळात चालू आहे. नैसर्गिक संपत्ती खुल्या नष्ट केल्या जात आहेत. त्याचबरोबर विकास कामेही निकृष्ट दर्जाची केली जात असून कंत्राटमध्ये दिलेल्या करारनाम्यानुसार कोणतेच विकास काम चालू नसून त्याबाबतची सखोल व पारदर्शक चौकशी करण्याची मागणी सर्वानु सर्वसामान्यांमधून होत आहे. त्याचबरोबर संबंधित विभागाला तक्रारदाराकडून केलेल्या तक्रारीवर तात्काळ कारवाईसाठी मंत्रालय मुंबई येथे राज्य शासनाचे सचिव तसेच मंत्री महोदयांना पत्र देण्याची वेळ येत आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या पैशाच्या वाढत्या हवासापोटी पैशासाठी वाटेल तेही वृत्ती फोफावल्या जात असून हे समजण्यासाठी अतिशय घातक बाब आहे. त्यामुळे समाजामध्ये अराजकता निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य लोकांचा कायदा आणि सुव्यवस्थेवरील विश्वास उडत चाललाय. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ यावर गंभीरपणे विचार करून संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तात्काळ एटीएस मोजणीचे आदेश द्यावे. याकरिता तक्रारदार अमोल कोमावार व्हिसलब्लोअर यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना सतत तक्रारी व पाठपुरावा करण्याचा सपाटा लावलेला आहे आणि तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा तक्रारीद्वारे दिलेला आहे. Star one न्यूजसाठी गोपाल गौरवाड, यवतमाळ.
वर्धा-यवतमाळ - नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाच्या विकासाचे काम जोरात चालू आहे. गतिशील कामामध्ये वर्धेपासून यवतमाळपर्यंत केंद्रीय रेल्वे विभागाकडून टेंडर निघालेले होते आणि त्या त्यामार्फत काम केले गेले. त्याच्यासोबत सोबत यवतमाळच्या नंतरचा जो भाग होता तो आर व्ही एन एल म्हणजे रेल्वे विकास निगम लिमिटेड यांच्याकडून करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये कंत्राटदारांना कंत्राट दिले गेले आणि उपकंत्राटदारांना कंत्राट दिले गेले. उपकंत्राटदाराची नावे रेल्वेच्या कोणत्याही डाटामध्ये नाही आणि कंत्राटदाराची नावे राज्य शासनाच्या कोणत्याही परवानगी किंवा कुठल्याच रेकॉर्डमध्ये नमूद नाही. त्यामुळे जे गौण खनिजाचं उत्खनन केलं जातं ते उपकंत्राटदाराद्वारे आणि महसूल विभागाच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने खुल्या बाजारात खुलेआम विकल्या जात आहे. करोडो रुपयाचा महसूल बुडवून लाखो रुपयाची कमाई केली जात आहे. यावर लक्ष देण्याची आणि ही फार गंभीर बाब आहे आणि नैसर्गिक देण ही सर्रास खुलेआम नष्ट केल्या जात आहे. करोडो रुपयाचा महसूल बुडविला जात आहे. त्यामुळे यावर तात्काळ वरिष्ठ स्तरावरून चौकशी केली जावी आणि तात्काळ ई टी एस मोजणी करावी. अन्यथा जर या आठ दिवसात ही कारवाई केली गेली नाही तर आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या पदाधिकाऱ्यांच्या सह आंदोलन करण्याची वेळ येईल. हे.